शासनाकडून राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ लोककलाकार मानधन योजनेचा लाभ घेणाऱ्या कलाकारांना प्रत्येक महिन्याला मानधन मिळावे, मानधनाचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित मंजूर करावेत, स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत कलाकारांच्या नोंदी ठेवून त्यांना ओळखपत्र वाटप करण्यात यावे, यासह अन्य मागणीसाठी शिरोळ तालुका कलाकार संघटना व कलाकार महासंघ यांच्या वतीने सोमवारी शिरोळ पंचायत समिती कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना हलगी वाजवून निवेदन देण्यात आले. यावेळी हलगी वादनाचा कडकडाट, कलाकारांचा उत्स्फूर्त सहभाग आणि कलाकार सुनील धनवडे यांनी कडकलक्ष्मीची पोतराज तर डॉक्टर दगडू माने यांनी धनगरी वेशभूषा साकारल्याने सर्वांचे लक्ष वेधले होते. प्रारंभी येथील पंचायत समिती कार्यालयासमोरील महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कलाकारांनी अभिवादन केले. त्यानंतर हलगीवादन करीत पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी मुकेश सासगाणे यांना शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदन स्वीकारून त्यांनी मागण्यांबाबत वरिष्ठ कार्यालयास आपल्या भावना कळवू असे आश्वासन दिले. यावेळी ज्येष्ठ कलाकार लखन कांबळे, डॉक्टर दगडू माने, राजेंद्र प्रधान, सुनील धनवडे, विशाल कांबळे टाकवडेकर, बळीराम कांबळे, चंद्रकांत चौगुले, जयवंत पवार, गजानन आवळे, भगवान आवळे, मधुकर निकम, शिवाजी गंगाधर, सचिन कमलाकर, वसंत चुडमुंगे, उत्तम बिरगणे, मारुती कोळी, उदय शिरोळकर, आनंदा कुंभार, देवगोंडा पाटील, किरण खोत, शैलेश कांबळे, आशुतोष बिरणगे, आकाश बिरणगे, सतीश शिंगे, सतीश हावजे, पवन शिंगे, रेश्मा गायकवाड यांच्यासह तालुक्यातील लोककलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब नदाफ, दिगंबर सटक, सदाशिव आंबी, एम एस कांबळे, प्रवीण कुमार मानगावे यांनी कलाकारांच्या या मागणीला पाठिंबा जाहीर केला. निवेदनात म्हटले आहे की राज्य शासनाने कलाकारांच्यासाठी महिना पाच हजार रुपये मानधन देण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. ज्येष्ठ कलाकार मानधन रकमेत वाढ झाल्याने कलाकारात समाधान आहे. मात्र या कलाकारांना प्रत्येक महिन्याला वेळेत मानधन मिळत नसल्याने त्यांना आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. वृद्धापकाळ आणि आरोग्याच्या तक्रारीमुळे मानधन रक्कम हाच आधार आहे. तांत्रिक अडचणींमुळे केवळ दोन चार महिन्यांचे काही कलाकारांना मानधन देण्यात आले आहे. मात्र कोणत्या महिन्यातील किती मानधन याविषयी स्पष्टता मिळत नसल्याने कलाकार संभ्रमात आहेत आणि हलगी कडाडली. शिरोळ येथील लोककलाकार डॉक्टर दगडू माने यांनी पथनाट्य, नाट्य अभिनय ते चित्रपटसृष्टीत प्रतिभावंत कलाकार म्हणून ओळख निर्माण केली आहे. कलेचे संवर्धन होऊन कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे मोठे योगदान आहे. त्यांनी तालुक्यातील लोककलाकारांचे चांगले संघटन केले असून सोमवारी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यापूर्वी डॉक्टर दगडू माने यांनी स्वतः हलगी वाजवून प्रशासनाला जागे राहण्याची विनंती केली. हलगी वाजताच उपस्थितही अवाक झाले.
शिरोळ तालुका कलाकार संघटनेचा, शिरोळ तालुका कलाकार संघटनेचा.
आपल्या ज्या पारंपरिक कला आहेत, वाद्य आहेत, संगीत आहे, ते जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही सर्व कलाकार करतायत. याबद्दल शासनाच्या वतीने आणि एक भारताचा नागरिक म्हणून मी आपला सर्वांचं आभार व्यक्त करतो. कारण ज्यावेळेस आमची मुलं मोठी होतील त्यावेळेस त्यांना हलगी म्हणजे काय, तुतारी म्हणजे काय, पेटी म्हणजे काय हे चित्रात दाखवावं लागेल. पण ते आज तुमच्यामुळे ते सगळ्या गोष्टी वाद्य जिवंत आहेत. आणि तुम्ही जी फक्त आपण कला सादर करून आपलं पोट भरत नाही, त्यासाठी शासनानं तुमचा एक सन्मान सन्मान करायचा म्हणून शासनानं जो मानधन तुम्हाला मिळतंय ते फक्त वेळेवर मिळावं यासाठी ते आम्ही करूच. त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि शासनाकडून ते मानधन वेळेवर येण्यासाठी आम्ही पाठपुरावाही करू असं मी तुम्हाला पंचायत समिती शिरोळतर्फे आश्वासन देतो. आणि ज्या तुमच्या मागण्या आहेत ज्या आमच्या पंचायत समिती स्तरावरून होऊ शकतात त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
साहेब, एक प्रश्न आहे. एक मिनिट साहेब, एक प्रश्न आहे. यांना सर्व कलाकारांची एक मागणी आहे की आपण ओळखपत्र त्यांना द्यायला पाहिजे.
जरा एक मिनिट.
तुमचा आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे तुम्ही आता बोलल्यानंतर समजलं की तुम्हाला ओळखपत्र मिळालं पाहिजे, जे खूप महत्त्वाचं आहे आणि गरजेचं पण आहे.
ओळखपत्र कधीपर्यंत द्याल तुम्ही?
जसं आपल्याला आधार कार्ड आहे प्रत्येकाला की मी भारताचा नागरिक आहे, तसं एक कलाकार म्हणून तुम्हाला तुमची ओळख पाहिजे. ते पंचायत समिती स्तरावरून जे काय करता येईल ते आम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करू.
अ ब क असं तीन वर्ग होते मानधन देण्याबाबत, पण हे न ठेवता सरसकट सर्व कलाकारांना पाच हजार रुपये देण्याची जी पहिला घोषणा केली, अंमल केला, कलाकारांना मानधन द्यायला सुरू झालं, त्याबद्दल पहिल्यांदा त्या सरकारचं मी अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, एवढंच सांगतो की मानधन यायला सुरू झालंय, पण मानधन येतं एक दोन महिन्याचं आलंय, काही लोकांना अजून खात्यावर जमा पण झालेलं नाही. काही अडचणी असतील तांत्रिक, त्या तांत्रिक अडचणी सुद्धा कलाकारांच्या मानधनाच्या दुरुस्त करून सरकारनं तातडीनं मानधन द्यायला पाहिजे. मानधन देत असताना प्रत्येक महिन्याला भरोसा ज्येष्ठ कलाकार मंडळी मला येऊन दुःख सांगतात, वेदना सांगतात. कोणी सांगतं की कुटुंबातलं रेशन संपलंय, कोणी सांगतं की आरोग्याचा प्रश्न आहे, मला औषध पाण्यासाठी हात उसने मी करतोय. त्यांच्या व्यथा ऐकल्यानंतर, त्यांचे काळवंडलेले चेहरे ऐकल्यानंतर आम्हाला दुःख वाटतंय. म्हणून आम्ही एका बाजूला आनंद म्हणून मानधन मिळालं म्हणून सरकारचं अभिनंदन, आणि दुसऱ्या बाजूला कलाकारांचं दुःख आहे, पण सरकारनं लगेच तातडीनं मानधन द्यावं यासाठी आम्ही हलगी बाजून प्रशासनाला निवेदन देतोय. आमचं आंदोलन करण्याचा हेतू स्वच्छ आहे, पारदर्शक आहे किंवा सरकारला.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.